आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा एमजे.
आजची ही बातमी केवळ एक अपडेट नाही, तर एमजे न्यूजच्या निर्भीड पत्रकारितेचा थेट परिणाम आहे. KurhadBudruk येथील दलित समाज मंदिराच्या निकृष्ट बांधकामावर एमजे न्यूजने काही दिवसाअगोदर दाखवलेली बातमी आता प्रशासनाला कारवाई करायला भाग पाडत आहे. नमस्कार, आपण पाहत आहात MJ NEWS, निर्भीड निडर जनतेचा आवाज. मी आपल्यासोबत dadarao wagh. Pachora तालुक्यातील KurhadBudruk येथे दलित समाजासाठी मंजूर झालेल्या समाज मंदिराच्या बांधकामात मोठ्या मोठ्या तडा, निकृष्ट साहित्य आणि नियमबाह्य काम सुरू असल्याचे एमजे न्यूजने पुराव्यासह उघड केले होते. ही बातमी सर्व सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली. एमजे न्यूजच्या या बातमीची जिल्हा प्रशासन, पंचायत समिती आणि बांधकाम विभागाने अवघ्या काही दिवसात गंभीर दखल घेतली. चौकशीनंतर काम निकृष्ट दर्जाचे असल्याचे स्पष्ट झाले आणि संबंधित कंत्राटदार यास नोटीस बजावून बांधकाम तात्काळ तोडण्याचे आदेश देण्यात आले. सध्या प्रत्यक्ष ठिकाणी जे निकृष्ट बांधकाम झाले होते ते पाडण्याचे काम सुरू आहे. तसेच नव्याने दर्जेदार व नियमबाह्य पद्धतीने काम करण्याचे स्पष्ट निर्देश प्रशासनाकडून देण्यात आले आहे. जनतेचा आवाज ठरला निर्णायक. दलित समाजाच्या हक्काच्या निधीचा गैरवापर होत असल्याचा मुद्दा एमजे न्यूजने निर्भीडपणे मांडला. यामुळे प्रशासनाला कारवाई करणे भाग पडले, अशी चर्चा स्थानिक नागरिकात सुरू आहे. ग्रामस्थांनी एमजे न्यूजचे आभार मानत सांगितले की जर एमजे न्यूजने ही बातमी दाखवली नसती तर हा भ्रष्टाचार दबून गेला असता. निकृष्ट बांधकाम, भ्रष्टाचार आणि प्रशासनाच्या दुर्लक्षावर एमजे न्यूजने सुरुवातीपासूनच प्रश्न उपस्थित केले. त्याचाच परिणाम म्हणजे आज बांधकामावर हातोडा पडताना दिसत आहे. ही घटना पुन्हा एकदा सिद्ध करते की MJ NEWS म्हणजे केवळ बातमी दाखवणारे माध्यम नाही, तर जनतेसाठी लढणारा आवाज आहे. जिथे अन्याय होतो तिथे MJ NEWS उभे राहते आणि म्हणूनच MJ NEWS म्हणजे निर्भीड निडर जनतेचा आवाज. पुढील अशाच भ्रष्टाचार किंवा निकृष्ट कामाच्या बातमी प्रशासनापर्यंत नेण्यासाठी आमच्याशी संपर्क करा. आमचा संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सव्वीस झिरो दोन अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस एक्कावन्न चौतीस साठ. पुढील घडामोडीसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा.